भाजपचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांनी वाढवण बंदर या विषयाबाबत आम्ही स्थानिकांसोबत असे विधान केले. भाजपचा सुरुवातीपासून वाढवण बंदराला पाठिंबा असल्याचे नेहमीच पाहायला मिळाले. मात्र असे असले तरी भाजपचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांनी वाढवण बंदर या विषयाबाबत आम्ही स्थानिकांसोबत असल्याचे विधान केले. यामुळे निवडणुकीचे जसे वारे वाहतात त्याप्रमाणे भाजप आपली भूमिका बदलताना दिसून येत असून भाजपचा दुटप्पीपणा समोर आलाय अशी स्थानिकांमध्ये चर्चा सुरू आहे. शिवसेनेचे जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी वाढवण बंदरबाबत वादग्रस्त विधान केले होते. त्यावर प्रकाश निकम यांनी जो काही मुद्दा मांडला ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्यांच्याशी आम्ही महायुतीकडून कोणीही सोबत नाही असे सावरा यांनी सांगितले. ज्यांच्या प्रचारासाठी एवढं उत्स्फूर्त भाषण केलं त्यांनीच निकम यांची साथ सोडली आहे. निकम यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाबाबत महायुती व त्यातल्या त्यात भाजपने सावध भूमिका घेतली असल्याने वाढवण बंदर या प्रकरणी निकम हे एकटे पडले असून भाजप उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारसभेत केलेले भाषण आता त्यांना चांगलंच अंगलट आलंय.
नेहमी मुंबईला प्रवास करतात, गुजरातला प्रवास करतात, त्यांना तेवढ्या रेल्वेच्या सुविधा उपलब्ध नाही, त्यासाठी तुम्ही काय करू शकाल?
रेल्वे मंत्र्यांशी आत्तापर्यंत माजी आत्ताचे खासदार राजेंद्र गावित साहेबांनी बऱ्यापैकी चांगला पत्रव्यवहार केला होता. त्याचं फलनिश्चितीसुद्धा आपल्याला दिसते की इथे 5 आणि 6व्या क्रमांकाच्या फलाटला मान्यता मिळालेली, त्याचं काम सुरू झालेलं आहे. नवीन रेल्वे स्टेशन इथे होत आहे, नवीन उड्डाणपूल सुद्धा इथे होत आहेत, ते लवकरात लवकर झाले पाहिजेत आणि लोकलच्या फेऱ्या जास्तीत जास्त वाढवल्या पाहिजेत, डहाणूपर्यंत वाढवल्या पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून म्हणजे ज्या काही असुविधा आहेत त्या लवकरात दूर करण्यासाठी रेल्वे मंत्र्यांशी कॉन्टॅक्ट करून त्या दूर करता येईल असं मला निश्चित वाटतं.
त्यांनी असं जाहीर पत्र काढलं, काय म्हणाल आपण?
निर्णय.
वाढवण बंदर हा अतिशय संवेदनशील मुद्दा आहे आणि मी निश्चित सांगू शकतो की मी वैयक्तिकरित्या किंवा भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून आम्ही वाढवण बंदरवासियांच्या सोबत आहोत आणि कोणतीही असुविधा निर्माण होईल आणि इतर काही मुद्दे उपस्थित होतील ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू. परंतु जे काय जो मुद्दा प्रकाश निकम यांनी मांडला तो त्यांचा वैयक्तिक त्यांचं मत आहे, त्याच्याशी आम्ही महायुती म्हणून कोणीही त्याच्यामध्ये सोबत नाही होत. आणि पुढील भविष्यामध्ये सुद्धा वाढवण बंदर हे वाढवण बंदरवासियांसोबत घेऊन त्यांच्या ज्या काय समस्या असतील त्या दूर करून आम्ही त्यांच्या सर्वार्थाने सोबत राहू.